आदित्य ठाकरेचा जो मित्र आहे, उठा बसायचं ठिकाण आहे, भ्रष्टाचारात तो अड्डा आहे, अजून काय पाहिजे? हा दिनू मोरिया पण त्या केसमध्ये जाणार दिशा सालियनच्या. हा आदित्य ठाकरे हा दिसतो तसा नाहीये. कुठल्या धंद्यात, कुठल्या व्यवसायात, कुठल्या काळ्या ह्याच्यात नाहीये आदित्य ठाकरे. एक जेव्हा केसेस सगळे ओपन होतील ना, पक्षपात न करता, तेव्हा कळेल तुम्हाला.
सुरू आहे. काल चौकशी झाली, आज तो जामीन अर्ज घेण्यासाठी, अटकपूर्व जामीन अर्ज घेण्यासाठी कोर्टात देखील गेलाय. काय सांगाल एकंदरीत त्याचं आणि त्याच्या भावाचं यामध्ये काय कनेक्शन दिसून आलेलं आहे?
कोर्टात केस आहे, उगाच केस आहे का? त्याचं सेक्शन मेन्शन केली आहे, भ्रष्टाचार आहे, ते अनेक आरोप आहेत. आता उद्या कळेल ना जामिनावर वगैरे झाल्यावर, जामीन देण्यास तो पात्र आहे नाही, जामीन होऊ दे ना. कोर्टाच्या कामकाजावर मी बोलणं बरोबर नाही.
या दिनो मोरियाचं काय कनेक्शन आहे मातोश्रीशी?
कनेक्शन काय आहे?
सातत्यानं कॉन्ट्रॅक्टमध्ये ओपन जिम असेल सगळीकडे.
अहो दिनो मारिया म्हणजे तो ऐकून घ्या, आदित्य ठाकरेचा जो मित्र आहे, उठा बसायचं ठिकाण आहे, भ्रष्टाचारात तो अड्डा आहे, अजून काय पाहिजे? बाकीचे धंदे करायला ते ठिकाण आहे, तिथून होता. सालियनचा प्लॅन त्या दिनू मोर्याच्या घरून झालं, दिशा सालियन आणि तो ऍक्टर आपला सिंग, हे तिथून झालेलं आहे. ती आज उद्या माहिती येईल ना. हा दिनू मोर्या पण त्या केसमध्ये जाणार दिशा सालियनच्या. हा आदित्य ठाकरे हा दिसतो तसा नाहीये. कुठल्या धंद्यात, कुठल्या व्यवसायात, कुठल्या काळ्या ह्याच्यात नाहीये आदित्य ठाकरे. एक जेव्हा केसेस सगळे ओपन होतील ना, पक्षपात न करता, तेव्हा कळेल तुम्हाला. काही विचारता का अजून?
तुम्ही आता ज्या प्रकारे म्हटला, तुमच्याकडे त्याचे ठोस पुरावे आहेत का आणि असतील तर ते कधी तुम्ही सादर करणार आहात?
किती वेळा बोलायचं? तेव्हा आम्ही बोललो ना, आम्ही बोललो का? काय नाही बोललो. त्या घरापासून घरात आलेल्या सगळे आम्ही बोललोय. आणि आता आम्हाला ते उद्या मागतील, आम्ही देऊ सरकार. मी त्याबद्दल माहिती पूर्ण अमित शहाना तिकडे नेऊन पण दिले दिल्लीला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.